दोन हजार आठचं साल, मलेशिया, Kuala Lumpur. एका युवा टीमने भारताला अंडर नाईन्टीन विश्वचषक जिंकवून दिला होता. ती फक्त एक टीम नव्हती, ती होती भविष्यातील भारतीय क्रिकेटची नांदी. त्या टीमचा कर्णधार होता virat kohli, जो आज जगभरातील क्रिकेटप्रेमींच्या मनांमध्ये घर करून आहे. किंग कोहली आजही मैदानावर राज्य करतोय, विक्रम मोडतोय आणि नवीन इतिहास घडवतोय. पण त्याच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढलेले, त्या ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार असलेले त्याचे काही वर्ल्ड चॅम्पियन मित्र आज कुठे आहेत? तुम्हाला आठवतंय का? मलेशियात झालेल्या दक्षिण आफ्रिकेच्या फायनलमध्ये मॅन ऑफ the match कोण होता? हे बहुधा तुम्हाला माहीत नसेलच, कारण तुम्ही त्यांना आता मैदानावर फलंदाजी करताना किंवा गोलंदाजी करताना पाहिलंच नाहीये. पण त्यांनी क्रिकेट सोडलं नाहीये. आज ते एका वेगळ्या भूमिकेत क्रिकेटच्या मैदानात परतलेत. खेळाडू म्हणून नाही, तर खेळाडूंना आऊट देणारे अंपायर म्हणून. हा प्रवास नेमका कसा घडला आणि यामागे काय कथा आहे, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात AGC SPORTS. दोन हजार आठच्या अंडर नाईन्टीन विश्वचषकाची फायनल क्वालालंपूरच्या त्या ऐतिहासिक मैदानावर झाली होती. भारताचा सामना होता बलाढ्य दक्षिण आफ्रिकेसोबत. त्यात भारताने तो सामना बारा धावांनी जिंकला आणि इतिहास घडवला होता. त्यावेळी टीमचा कर्णधार म्हणून विराट कोहलीने शेहेचाळीस धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली होती. पण त्या सामन्याचा खरा हिरो होता मध्यम गतीचा गोलंदाज Ajitesh Argal. अजितेशने आपल्या बेधक गोलंदाजीने आफ्रिकेच्या फलंदाजांना गुडघे टेकायला भाग पाडलं. त्याने अवघ्या सात धावात दोन बळी घेत सामना भारताच्या बाजूने फिरवला आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब पटकावला. त्याच्यासोबतच त्या स्पर्धेत भारतासाठी सर्वाधिक दोनशे बासष्ट धावा ठोकणारा डावखुरा सलामीवीर Tanmay Srivastava होता. हे तिघं त्यावेळी अवघ्या एकोणीस वर्षाचे होते. त्यांच्या डोळ्यात भारतासाठी खेळण्याची स्वप्न होती आणि हातात विश्वचषकाची ट्रॉफी. विराट, तन्मय आणि अजितेश त्यांचा तो एकत्र फोटो आजही अनेकांच्या डोळ्यासमोर आला की मलेशियात झालेल्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्याची आठवण येते. त्यावेळी अनेकांना वाटलं होतं की हे तिघही भविष्यात भारतासाठी एकत्र खेळताना दिसतील. पण सोळा वर्षानंतर आज विराट कोहलीचं नाव जगभरातील क्रिकेटप्रेमींच्या ओठावर आहे. तो किंग बनलाय, मात्र तन्मय आणि अजितेश त्यांचं नाव अनेकांना आज आठवतही नाहीये. पण नियतीने त्यांच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. अंडर नाईन्टीन विश्वचषक जिंकल्यानंतर प्रत्येक खेळाडूला वाटतं की आता भारतीय संघाचे दरवाजे आपल्यासाठी खुले झालेत. पण वरिष्ठ स्तरावरील क्रिकेटचा मार्ग किती खडतर असतो आणि त्यासाठी किती झगडावं लागतं हे तुम्हाला आम्हाला माहिती आहेच. आणि याचाच अनुभव तन्मय आणि अजितेशला आला. Ajitesh Argal, ज्याने फायनलमध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार पटकावला होता, त्याला त्याच्या मध्यम गती गोलंदाजीवर वरिष्ठ स्तरावर फारसं यश मिळालं नाही. त्यानं फक्त दहा प्रथम श्रेणी सामने खेळले आणि त्यात एकोणतीस बळी घेतले. पण आंतरराष्ट्रीय स्तरावर आवश्यक असलेल्या चेंडूतील वेग आणि स्विंग यात त्याला सातत्य टिकवता आलं नाही. भारतीय संघात स्थान मिळवण्यासाठी प्रचंड स्पर्धा असते आणि तिथे तुमच्याकडून झालेली एक छोटी चूक तुम्हाला मागे ठेवू शकते. दोन हजार तेरामध्ये जेव्हा त्याला जाणवलं की त्याची स्वप्न पूर्ण होणार नाही, तेव्हा त्याने क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. आता येऊया तन्मय श्रीवास्तवच्या प्रवासाकडे. तन्मयची कथा थोडी वेगळी आहे. तो एक प्रतिभावान डावखुरा सलामीवीर होता. त्याने देशांतर्गत क्रिकेटमध्ये नव्वद प्रथम श्रेणी सामने खेळताना पाच हजाराहून अधिक धावा आणि तेरा शतकं झळकावली होती. याशिवाय उत्तर प्रदेश संघाचा तो एक महत्त्वाचा आधारस्तंभ सुद्धा होता. पण भारतीय संघाच्या टॉप ऑर्डरमध्ये आधीच सचिन, गांगुली, सेहवाग, गंभीर यांच्यासारखे दिग्गज फलंदाज होते. त्यानंतर रोहित शर्मा आणि शिखर धवन यांची एंट्री झाली. यामुळे सातत्याने चांगली कामगिरी करूनही तन्मयला कधीच भारतीय संघाकडून खेळण्याची संधी मिळाली नाही. त्यामुळे दोन हजार वीसमध्ये त्यानेही आपल्या क्रिकेट कारकिर्दीला पूर्णविराम ठोकला. दोघांनीही आपल्या परीनं खूप प्रयत्न केले, पण भारतीय संघाकडून खेळण्याचं त्यांचं स्वप्न अपूर्णच राहिलं. पण या दोघांनी हार मानली नाही. त्यांनी मैदान सोडलं, पण त्यांच्या मनात क्रिकेटबद्दलची तीच तळमळ कायम होती. आता क्रिकेट सोडल्यानंतर काय, हा प्रश्न अनेक खेळाडूंना सतावतो. पण तन्मय आणि अजितेशने एक वेगळाच मार्ग निवडला. त्यांना क्रिकेटपासून दूर राहायचं नव्हतं. त्यामुळे दोन हजार तेवीसमध्ये दोघांनी बी सी सी आयची एक एक्झाम दिली, जी अत्यंत कठीण असते. या परीक्षेसाठी सहाशेपेक्षा जास्त अर्ज येतात, पण निवड फक्त पन्नास जणांची होते. त्या पन्नास जणांमधून तन्मय आणि अजितेश यांची निवड झाली व तिथून पुढे अंपायर म्हणून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात देशांतर्गत स्पर्धेमधून झाली. पहिल्याच वर्षात त्यांनी रणजी, विजय हजारे ट्रॉफी आणि सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी यांच्यासारख्या मोठ्या स्पर्धांमध्ये पंच म्हणून काम केलं. खेळाडू म्हणून ज्या मैदानावर ते खेळत होते, त्याच मैदानावर ते आता पांढऱ्या कोटमध्ये खेळाडूंना निर्णय देताना दिसू लागले. दुसऱ्या वर्षात त्यांना एक मोठी संधी मिळाली, ती म्हणजे ऑस्ट्रेलिया अ विरुद्ध भारत अ यांच्यातील तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत पंच म्हणून काम करण्याची. ही त्यांच्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्याची पहिली पायरी होती. Tanmay Srivastava ने I P एलच्या मागील सत्रात पंच म्हणून काम केलंय. केवळ पंच म्हणून नाही, तर त्याने आर सी बीसाठी टॅलेंट स्काउट म्हणून सुद्धा काम पाहिलं होतं. त्याचं नातं अनेक मार्गांनी क्रिकेटशी जोडलंय. अजितेशने आयकर विभागाची सरकारी नोकरी सोडली आणि पूर्ण वेळ पंच बनण्याचा निर्णय घेतला. यातून त्यांचं क्रिकेटवर असलेलं प्रेम आणि निष्ठा यांची वृत्ती दिसून येते. मैदानावर ते आता पांढऱ्या शुभ्र कोर्टमध्ये खेळाडूंना आउट किंवा not out असा इशारा देताना दिसतात. आज देखील त्यांच्या चेहऱ्यावर तोच आत्मविश्वास आणि हास्य असतं, जे एकेकाळी त्यांच्या हातात बॅट असताना असायचं. आता फक्त त्यांची भूमिका बदलली आहे, पण क्रिकेटबद्दलचं त्यांचं प्रेम आणि समर्पण तेच आहे. तुम्हाला काय वाटतं, जर Tanmay Srivastava आणि Ajitesh Argal या दोघांना भारतीय संघात खेळण्याची संधी मिळाली असती तर आज चित्र काही वेगळं असतं का? त्यांच्या करिअरमध्ये नेमकं काय चुकलं असेल ज्यामुळे ते आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचू शकले नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.